आणि आता बातमी आहे नाशकातून. नाशिकमध्ये मविआचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे. पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे. तर आता सर्वात महत्त्वाची बातमी नाशिकमध्ये ही बातमी घडलेली आहे, ही घटना घडलेली आहे. पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे. परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे. भाजपा कार्यकर्त्यांनी तोडफोड केल्याचा आरोप करण्यात येतोय. नाशिकमध्ये मविआचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आल्याची घटना समोर आलेली आहे. त्यामुळे इथे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण कोटूर. किरण, नेमकं काय घडलंय?
खरं तर प्रचार अखेरच्या टप्प्यामध्ये आहे आणि प्रचार अखेरच्या टप्प्यामध्ये असताना आता महायुती महाविकास आघाडीमध्ये तणाव हे वाढताना आपल्याला बघायला मिळतो. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये Nashik पूर्व चे जे कॅन्डिडेट आहेत Ganesh Gite यांच्या एका गाडीचं हे एका गाडीवरती हल्ला करण्यात आलेला आहे. प्रचारादरम्यान ही संपूर्ण घटना घडलेली आहे आणि महायुतीच्याच लोकांनी आमच्या गाडीवरती हल्ला केल्याचा आरोप महाविकास आघाडीकडनं करण्यात आलेला आहे. या संपूर्ण घटनेनंतर Nashik पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर आता गर्दी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. सगळं प्रचार थांबून असे महाविकास आघाडीचे जे आहेत उमेदवार असतील किंवा congress, rashtrawadi, पवार गट, shiv sena ठाकरे गट या सगळ्या पक्षाचे उमेदवार आता Nashik या पोलीस आयुक्तालय कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात पोलीस आयुक्तांची ते बैठक हे घेताना आपल्याला बघायला मिळतोय.
जी
आणि ह्या या संपूर्ण परिसरामध्ये आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, कॅन्डिडेट्स असतील हे सगळेजण Nashik पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आता दाखल झालेले आहेत. मागच्या काही दिवसांपासून प्रचारामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडतायत आणि वारंवार हे घटना घडतायत अशा पद्धतीचा आरोप करत याचा सगळा जे जाब विचारण्यासाठी हे सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील हे पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि आज जो घटना घडलेला आहे या सगळ्या घटने संदर्भात कारवाई करण्याची मागणी ते पोलीस आयुक्तांकडून करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.